हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत असणार. तर आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मस्त अशी मशरूमची भाजी, ते पण हॉटेलसारखी. तर तुम्ही एकदा नक्की बघा लास्टपर्यंत आणि आवडल्या तर लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सकाळीच टिफिनला द्यायचं होतं म्हणून लवकरच उठलेली जरा, कारण की गडबड नको व्हायला ऐन टायमाला, म्हणून जरा लवकर उठलं की बरं पडतं. सकाळी 5लाच उठलेली म्हणून मी. आणि उठल्याबरोबर कसं ह्या अशा भाज्या असतात ना, ह्याला करायला थोडा वेळ पण लागतो आणि गडबड करून चालत नाही, त्यामुळे मग मी लवकरच उठलेली आज. आणि त्यानंतर सर्वात पहिला तर मी पाणी ठेवलं आणि लवकर आता पीठ मळून घेत आहे, कारण की पीठ पहिला मळून घेतलं की पीठ हे चांगलं मुरतं पण आणि चपात्यासुद्धा छान होतात बघा आपली भाजी होऊस तर. त्यामुळे मग मी पहिला पीठ मळून घेत असते आणि एका साईडला पाणी पण ठेवून दिलेलं आहे. तर चला आता पीठ मळून घेते, मीठ वगैरे टाकलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट फुलके कसे बनवायचे ते सुद्धा तुमच्यासोबत आज मी शेअर करत आहे. आणि खरे इतके छान लागतात ना, तेल लावायची सुद्धा गरज नाही तुम्हाला थोडंसं पण. बिना तेल लावताच चपात्या तुमच्या मस्त फुलतील पण आणि दिवसभर नरम राहतील, माझी गॅरंटी आहे. तर चला आता सर्वात पहिलं तर हे मशरूम 200 ग्रॅम असतील, हो 200 ग्रॅमच आणलेले मशरूम हे. आणि मी पण हे फर्स्ट टाइमच बनवत आहे आणि खरं सांगते इतके मस्त टेस्टी झालेले ना खूपच, आणि असं वाटतच नाही हे मशरूम आहे म्हणून. आपलं सेम पनीर वगैरे कसं खातो आपण सेम तसेच लागतात बघा, आणि तेवढे टेस्टी पण लागत होते खायला, पूर्ण हॉटेलसारखी फिलिंग होती खाण्यामध्ये. तर मी तर आता सर्वात पहिला त्याच्यावरचे जे सालटे आहेत ना ते काढून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. व्यवस्थित असे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत सर्वे आणि चांगले सोलून त्यानंतर त्याला असे कट करून घ्यायचे आहेत. आणि काहीच वेळ लागत नाही त्याला शिजायला, खूप लवकर शिजतं बघा. तर मी तुम्हाला दाखवत आहे बघा, वरच्या वरी असं हलक्या हाताने आपल्याला काढून घ्यायचे आहेत ते सर्व टरफले. तर आता माझे ऑलमोस्ट झालेलेच आहेत. आणि पूर्ण रेसिपी बघा तुम्ही, नक्की सांगते एकदम सोपी आहे आणि खायलासुद्धा तेवढीच टेस्टी लागतील. घरातले कौतुक करून थांबणार नाही, इतके मस्त लागेल बघा. ह्यांनी तर मला आल्याबरोबर पण बोलले खूपच टेस्टी झालेली भाजी आणि मला सुद्धा इतकी आवडलेली ना, खूपच मस्त झालेली. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता बघू शकता मी 2 पाण्याने स्वच्छ असं क्लीन करून घेतलेलं आहे. आणि आता सर्वात पहिलं आपल्याला पाणी व्यवस्थित काढून घ्यायचे बघा. तर आता त्यात हळद पावडर टाकलेली आहे थोडीशी, अर्धी चम्मच, आणि लाल चटणी पावडर, मीठ हे सर्व टाकून व्यवस्थित असं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. तर आता बघू शकता मी मिक्स केलेलं आहे. आता चला आपण ग्रेव्हीची तयारी करू. तर 7-8 आपले लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर अद्रक घेतलेला आहे अर्धा इंच, त्यानंतर हिरवी मिरची घ्यायची आहे आणि त्यानंतर मी काजू भिजवून ठेवलेले 6-7, ते काजू पण टाकलेले आहे मिक्सरमध्ये. आणि त्याचबरोबर आता टोमॅटो टाकत आहे मी, 3 मीडियम साईजचे घेतलेले आहेत टोमॅटो. आता हे जे आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे, बघू शकता मी ग्रेव्ही केलेली आहे व्यवस्थित अशी. तर आता कांदा जो आहे ना आपल्याला मस्त असं बारीक चिरून घ्यायचा आहे बघा, अगदी बारीक चिरा तुम्ही जसं तुम्हाला जमेल तसं. आणि तर चला आता मी पटकन असा कांदा चिरून घेत आहे. तर आपल्याला 2 मीडियम साईजचे घेतले तरी चालेल, मी एकच मोठा साईजचा घेतलेला कांदा, तर तुम्ही 2 घेऊ शकता मीडियम साईजचे कांदे.
तर बघू शकता मी चिरून घेतलेला आहे आता कांदा. आणि त्यानंतर ना आता सर्वात पहिला तर आपल्याला जे मशरूमला आपण हळदी आणि लाल चटणी पावडर लावून ठेवलेला आहे ना, ते आता आपल्याला तळून घ्यायचं आहे, थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून छान होतात बघा, क्रिस्पीनेस येतात त्यामध्ये आणि खायलासुद्धा तेवढे टेस्टी लागतात. तवर मी किचनवरचा सर्व पसाराही काढून घेतलेला आहे. तर आता बघू शकता मी सर्व एकट्टेच टाकून दिलेले आहे आणि त्याला आता व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला व्यवस्थित असं त्याच्यावर कोटिंग व्हायला पाहिजे आणि ते तळल्यानंतर बघू शकता तुम्ही केवढे केवढे झालेले आहेत. आणि आता त्यामध्येच मी लगेच मटरसुद्धा आपलं फ्राय करून घेत आहे थोडेसे, कारण की भाजीमध्ये ना कधी कधी असे कडक टणक राहतात, त्यामुळे ना मटरला असे आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचे. बघू शकता मी कसं केलेलं आहे तसं सेम. आणि ते फ्राय करून झाल्यानंतर ना आता आपल्याला करायची आहे ग्रेव्हीची आपली तयारी. तर सर्वात पहिला तर मी जिरं टाकलेलं आहे, एक इलायची टाकायची, तेजपत्ता टाकायचा, दालचिनी टाकायची आहे. त्यानंतर ते चांगलं तडतडून झालं की आपल्याला त्यात कांदा टाकायचा आहे आपला चिरलेला आणि कांदा मस्त असं फ्राय करून घ्यायचा आहे बघा. जेवढं थोडंसं लाल झालं की त्यानंतर ना आपल्याला त्यात ग्रेव्ही टाकायची. बघू शकता आता कांदा मस्त असं नरम झालेला आहे. जोपर्यंत सोनेरी कलर येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा कांदा. आणि त्यानंतर ना आता आपले टाकायचे आहेत बेसिक मसाले, फक्त धना पावडर, लाल चटणी पावडर आणि हळदी पावडर हे थोडंसं टाकून द्यायचं आहे. त्यानंतर ना आपली जी ग्रेव्ही केलेली आहे ती मिक्सरमधून काढून घ्यायची आहे आणि त्यातच थोडंसं पाणी परत वतून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित असं हलवून ना ते पाणीसुद्धा त्या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मेन प्रोसेसिंग आपली हिथंच असते बघा. व्यवस्थित असं आपल्याला ग्रेव्ही फ्राय करून घ्यायची आहे, जास्त गडबड करायची नाही आहे. झाकून वगैरे त्याला व्यवस्थित असं आपल्याला आता शिजवून घ्यायचे आहे ग्रेव्हीला. तर असं मला एक 5 ते 10 मिनटं गेले बघा व्यवस्थित असं शिजवून घ्यायला, कारण की पाणी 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 थोडं थोडं टाकून आपल्याला शिजवून घेत राहायचं आहे, जेणेकरून टेस्ट मस्त येते बघा लागते त्यामुळे. तर आता झालेलं आहे. तर आता मी मस्त असं हलवून घेत आहे. परत एकदा झाकून दिलेलं आहे आणि लास्ट वेळ होते आता झाकून झालं. त्यानंतर आता मस्त तेल जेव्हा साईडला सुटतं ना ग्रेव्हीच्या, त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे हे मशरूम आणि वाटाणे. आणि खरं सांगते घरात पूर्ण वास वास इतका छान पसरलेला ना खरंच. आणि त्यानंतर ना त्यावर आता मी कस्तुरी मेथी टाकलेली आहे चोळून 1 चम्मच इतकी, आणि तीही व्यवस्थित असं आपल्याला आता मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता भाजी काय भारी झालेली आहे, हॉटेलपेक्षाही भारी झालेली आहे. हॉटेलमध्ये तेच घ्यायला गेलं की किती महाग भेटेल आपल्याला, त्यापेक्षा घरात आपण स्वच्छतेने आणि चांगल्या पद्धतीने करून खाऊ शकतो आणि खरंच खूप छान लागते. आणि मी त्यात थोडंसं नॉर्मली गरम पाणी टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे, जेणेकरून मस्त अशी भाजी होते आणि वरी मस्त तरी पण येते त्यामुळे. तर आता झालेलं आहे. आता गरम पाणी आता मी थोडं त्या प्लेटामध्ये पण टाकून घेत आहे, त्याला तेल लागलेलं त्यामुळे. तर आता झालेलं आहे सर्व. आता त्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे एक 5 ते 10 मिनटं. स्लो गॅसवर, मीडियम गॅसवर ठेवायचं आहे. आणि एका साईडला आता मी करायला घेत आहे चपात्या, म्हणजे फुलके सॉरी. तर बघू शकता फुलके माझे कसे टम फुगलेले आहेत. तर आपल्याला फुलक्यांना पीठ एकदम सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. तुम्हाला मी स्टार्टिंगला दाखवलेलंच होतं. आणि त्यानंतर त्याला हलक्या हाताने बघा आपल्या चपात्यांना आपल्या आपण असं म्हणजे फिरायला पाहिजे, असं पीठ आपलं असायला पाहिजे. एकदम हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचे आहे. आणि चपाती एका साईडला आपली फ्राय झाली की लगेच पलटून आणि दुसऱ्या साईडला मस्त असं आपल्याला आता त्याला शेकून घ्यायचं आहे. जेव्हा दुसरी साईड चांगली शेकली की मग तिसऱ्या वेळेस आपल्याला त्यावर चपाती ठेवून आणि फुगवून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला दाखवते आता. हे बघा, ही तिसरी स्टेप आहे आपली. तर मस्त असं चपाती ठेवून ना असं फुगवून घ्यायचे आहे. एकदम मस्त आणि सॉफ्ट होतात, खायलासुद्धा तेवढ्याच टेस्टी लागतात बघा. त्यामुळे म्हणते तुम्ही एकदम हेल्दी पद्धतीने अशा चपात्या बनवू शकता. तेलचेही बनवतात, पण तेलचे तर आपल्याला येतातच, पण फुलकेसुद्धा तेवढेच हेल्दी असतात, कारण की ह्याच्यात एक बूंदसुद्धा तेल नसतं बघा. आणि अशा ग्रेव्हीच्या भाज्यासोबत वगैरे छान लागतात कधीतरी. तर आता इथं मस्त असं बनवून झालेली आहे भाजी, बघू शकता तुम्ही किती मस्त झालेली आहे भाजी, एकदम घट्ट आणि एकदम मस्त झालेली आहे, चवदार. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय करून झाल्यानंतर नक्की मला कमेंट करून सांगा कशी झाली आणि कशी नाही. तर आता मी ह्यांचा टिफिनसुद्धा भरून घेत आहे, बघू शकता तुम्ही. तर मी आरवला पण हेच दिलेलं, ह्यांना पण हेच दिलेलं आणि आरवलासुद्धा खूपच आवडलेली भाजी, खूपच म्हणजे खूपच. आणि दोघांनी पण आवडीने खाल्ली आणि मी सुद्धा आणि पोरांनी पण. तर बघू शकता 7 वाजलेले आहेत आता, मला ते गेले आरव आणि मयंकचे पप्पा. तर आता मी माझ्यासाठी पित आहे माझं मोरिंगा पाणी आणि गरम पाणी सर्व पिऊन मस्त आता पिणार आहे माझं, कारण की हे डेली रुटीनच आहे माझं. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा तुम्ही.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर आता मी पण खाऊन घेणार आहे थोडीशी भाजी आणि चपाती. तर चला तुम्हाला मी सांगते कशी झाली कशी नाही. मी पण पहिल्यांदा खाते, पण मस्त झाले. हॉटेलची काय आहे त्यापेक्षा भारी झाली आहे. नक्की ट्राय करा, एकदम इझी अँड सिम्पल आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. बाय.